आणि मी खरोखर आज देवाला खूप धन्यवाद देते की अमृत ज्यूसने खूप सारे रिझल्ट मी आत्तापर्यंत घेतले. आणि त्याच्यातला एक चमत्कार म्हणजे माझी बालमैत्रीण, माझी वर्गमैत्रीण मार्था राठोड, मी भुसावळमध्ये आहे आणि हिने फक्त माझे व्हिडिओज पाहिले होते जे मी यूट्यूबवरती टाकलेले किंवा स्टेटसवर ठेवलेले आणि ते पाहिल्यावरती तिने मला अमृत ज्यूसची माहिती विचारली. 6 महिन्यांपूर्वी तिने अमृत ज्यूसची माहिती विचारली आणि जवळजवळ 3-4 महिन्यांपूर्वी तिने अमृत ज्यूस माझ्याकडून घ्यायला सुरुवात केली. अमृत ज्यूस घेतल्यावरती तिला ट्रिमेंडस रिझल्ट आला आणि तिच्याच तोंडून आपण ऐकूया तिला कसा फायदा झाला ते.
नमस्कार मंडळी, भारती, thank you so much. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की गेले 30-35 वर्षापासून मी ॲस्थमॅटिक प्रॉब्लेममध्ये होती. मला फार त्रास होत होता आणि अचानक मी मिसेस भारती बनसोड यांचे मी यूट्यूबवरती व्हिडिओज बघितले आणि खरोखर परमेश्वरच्या नावाला तर अगदी धन्यवाद देते की देवबापाने मला कसं सुचवलं आणि मी फोन केला भारतीला आणि तिने मला सांगितलं की व्हिडिओज बघ आणि मी खरंच ते बघितलेले आणि बऱ्याच लोकांना या riyansh amrutjuice याचा बराच फायदा झालेला आहे ते मी बघितलं आणि मी सुद्धा तिच्याकडे ऑर्डर केली आणि गेले 6 महिन्यापासून मी ह्या बॉटल्स घेत आहे. माझ्या 6 बॉटल संपलेल्या आहेत. मी 7वी बॉटल आता सुरू केलेली आहे. परंतु सुरुवातीला मला थोडा त्रास झाला, परंतु त्याच्यामध्ये माझं जे मधलं कफ साचलेला होता तो पूर्णपणे निघून गेलेला आहे आणि आज मी इतकी आनंदी आहे की हे riyansh amrutjuice माझ्यासाठी अमृतासारखंच आहे, कारण मी पिल्यानंतर मला खूप फायदा झालेला आहे. आज मी थंड पेय पिऊ शकते, मी थंड खाऊ शकते, मी लोकांच्या घरी जाऊन पाणी पिऊ शकते, मी झाडू मारू शकते, मी सर्व कामामध्ये आज काम करू शकते. मला कुठल्याही प्रकारचा आता त्रास होत नाही आहे. आणि मी तुम्हाला सुद्धा विनंती करते की ज्यांनाही माझ्यासारखा ॲस्थमॅटिक प्रॉब्लेम असेल त्यांनी riyansh amrutjuice घेणे, कारण की याचा मला फार फायदा झालेला आहे आणि निश्चित तुम्हाला देखील होईलच. Thank you.